Hello, welcome back to Piyu Shrungar Beauty and Fashion. तर चला, नेहमीप्रमाणे साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. तर मला सांगा, तुम्ही नेहमीच काठपदरावरती सगळ्याच प्रकारचं डिझाईन बघितलेलं असणार आहे, फ्लावरचं डिझाईन, मोराचं डिझाईन, पण कधी तुम्ही मोदकाचं डिझाईन बघितलेलं आहे का? तर शक्यच नाही, कारण की मी फर्स्ट टाईम ते घेऊन आलेले आहे कलेक्शन तुमच्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, काठपदराच्या साडीवरती मोदकांचं असं सुंदरसं डिझाईन घेऊन आलेली आहे खास गणपती फेस्टिवलसाठी. तर आता आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन तर होणारच आहे, तर म्हटलं चला गणपती बाप्पाच्या आवडतीच्या मोदकांच्या साडीचं डिझाईन तुमच्यासाठी घेऊन येऊया. तर कसं वाटतंय डिझाईन मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आणखीन तुम्हाला कोणत्या प्रकारचं डिझाईन बघायला आवडतील साड्यांमध्ये ते सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. पण हा मोदकाच्या साडीचा प्रकार घ्यायला अजिबात विसरू नका. यामध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्टमेंट करू शकतात, कारण की साडी ऑल ओव्हर तुम्ही बघू शकता, ऑल ओव्हर साडीवरती मोदकांचं डिझाईन केलेलं आहे, प्लस पदर तर अतिशय सुंदर आणि आकर्षक असा पदर आहे. सो काय वाट बघतायत मग, नक्कीच साडी परचेस करू शकता. आजचं डिझाईन, आजचं कलेक्शन कसं वाटलं, आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.